मित्र हो, देशाचे पंतप्रधान आज चंद्रपूरमध्ये लोकसभेच्या प्रचाराचा नारळ महाराष्ट्रासाठी वाढवणार आहेत, तर दुसरीकडे उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा गुढीपाडवा मेळावा होऊ घातलेला आहे. खरं तर narendra modi हे पंतप्रधान होण्याआधी गुजरातला स्टेट गेस्ट म्हणून जाणाऱ्या राज ठाकरेंनी मोदींचा जितका गवगवा महाराष्ट्रात केला कदाचित दुसरा कोणीच केला नसेल अशी परिस्थिती आहे. पण काळाच्या ओघात तेच raj thackeray नंतर लावरे तो व्हिडिओ बोलायला लागले आणि त्याच राज ठाकरेंनी आपला मुलगा अमित बरोबर दिल्लीच्या दिशेने कूच करताना धावरे अमित असंही म्हणायला सुरुवात केली होती. आता हेच raj thackeray मनसेवर सत्तेचा साज कधी चढवणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पक्ष निर्मितीला आत्ता 18 वर्ष पूर्ण झालेली आहेत. कार्यकर्त्यांच्या नेत्यांच्या जवळपास 2 बॅच राज ठाकरेंना सोडून निघालेले आहेत आणि तरीही raj thackeray यांच्या सभेला गर्दी होते. जर सभेला गर्दी होते तर मतदानाला गर्दी का होत नाही? जर raj thackeray हे शब्दांचे पक्के आहेत तर दर 2-3 वर्षांनी आपला स्टँड किंवा आपली भूमिका raj thackeray का बदलतात? असे अनेक प्रश्न मराठी मनामध्ये रुंजी घालतायत आणि त्यामुळेच आज आपण raj thackeray यांच्या एकूणच राजकारण, त्यांची राजकीय शैली, त्यांचं वाक्चातुर्य आणि त्यांची झालेली राजकीय गल्लत यावर संक्षिप्त स्वरूपात विवेचन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, raj thackeray यांचा गुढीपाडव्याचा जो मेळावा आहे तो म्हणजे मराठी नववर्ष सुरू होण्याच्या शुभमुहूर्तावर raj thackeray शिवतीर्थावरच आपल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. हेच raj thackeray काही दिवसांपूर्वी दिल्लीला जाऊन आले. देशाचे राजकीय चाणक्य असलेल्या किंवा भाजपचे राजकीय चाणक्य असलेल्या amit शहांबरोबर त्यांची भेट झाली. या भेटीनंतर खूप जोरजोरात अशी चर्चा सुरू झाली की मनसेला 2 जागा मिळणार, मनसे मुंबईत एक जागा लढवणार, एक जागा शिर्डीत लढवणार. पण हे सगळं होत असताना अजूनही raj thackeray यांच्या बाबतीत ना भाजपने काही पवित्रा घेतलाय ना राज ठाकरेंनी तसं काही बोलून दाखवलेलं आहे. पण raj thackeray हे आजच्या घडीला महाराष्ट्रातले सगळ्यात मोठे मास लीडर आहेत हे मी आपल्याला पुन्हा एकदा सांगतो. आणि त्याचा विरोधाभास म्हणून raj thackeray हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शेवटून कदाचित दुसरे तिसरे नेते असतील अशी त्यांच्या पक्षाची आणि त्यांच्या राजकीय ताकदीची परीक्षा किंवा परिस्थिती आहे.
raj thackeray यांची अग्निपरीक्षा याच्या आधी अनेक वेळा घडली, पण ती कशीबशी तावून सुलाखून निघालेल्या राज ठाकरेंना आपला पक्ष जरी टिकवता आला असला तरी तो उभा करता आलेला नाहीये किंवा त्याला तितकं स्थैर्य आणि बळ देता आलेलं नाहीये. हे वास्तव कदाचित raj thackeray अगदी धडल्लेने नाकारू शकतील, पण परिस्थिती ही महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आहे. एकमेव आमदार म्हणजेच डोंबिवलीचे राजू पाटील हाच त्यांचा काही तो राजकीय आधार असं आपण म्हणू शकतो. मग असं असतानाही राज ठाकरेंच्या घरी छोट्यातला छोटा नेता आला किंवा अगदी मोठ्या नेत्याने त्यांना बोलवलं तरी आम्ही पत्रकार त्याची बातमी करतो. हे असं का होतं? तर हे एवढ्यासाठीच होतं की राज यांना मीडिया अटेन्शन आहे. जर आपण पाहिलं गेल्या 30-35 वर्षाचा जर आपण एक धांडोळा घेतला तर स्वर्गीय प्रमोद महाजन यांच्या इतकेच मित्र माध्यमांमधले राज ठाकरेंना आहेत. आणि राज ठाकरेंची गल्लत किंवा प्रमोद महाजनांची गल्लत जशी 2004ला इंडिया शायनिंगच्या वेळेला झाली होती, जवळपास गेली अनेक वर्ष राज यांची तशीच गल्लत आपल्याला होताना दिसते. आता raj thackeray उद्या काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पण raj thackeray यांना बोलण्यासाठी मुद्दे कदाचित खूपही असतील, पण त्या मुद्द्यांमध्ये विश्वासार्हता असणार का? हा, हे खरं आहे की raj thackeray उद्या कदाचित एखादा मुद्दा असा काढतील की ज्याच्यावर नंतर काही काळ काही तास चर्चा होईल. कदाचित गेल्या गुढीपाडव्याला जशी एका माहीममध्ये अल्पसंख्य समाजाच्या एका धार्मिक स्थळावर जशी नंतर मुंबई महानगरपालिकेने, महाराष्ट्र सरकारने जशी कारवाई केली, तसं एखादं काहीतरी raj thackeray काढतील आणि स्वतःकडेचा जो टेलिव्हिजनचा TRP आहे, डिजिटलचा अटेन्शन आहे किंवा डिजिटलचा जो थंबनेल आहे तो स्वतःच्या भोवती केंद्रित करतील. पण याने पक्षाचं खरंच भलं होणार आहे का? हाच त्यांच्या पक्षातल्या तळागाळाच्या कार्यकर्त्यांना पडत असलेला प्रश्न आहे. कदाचित या व्हिडिओ नंतर raj thackeray माझा अधिक तिरस्कार करतील, पण raj thackeray यांनी अगदी स्क्रॅच कार्ड पासून जो पक्ष उभा केला किंवा शिवसेनेतून बाहेर पडून त्यांनी ज्या स्वाभिमानी पद्धतीने आणि ज्याला आपण राजा मनाने सगळी राजकीय चूल मांडली असं जर म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. raj thackeray यांनी कोणत्याही वाटमाऱ्या न करता आपला पक्ष उभा केला असं म्हणू शकतो. इतकी परिस्थिती नीट होती, पण ती बिघडवली कोणी? तर ती बिघडवली स्वतः राज ठाकरेंनीच बिघडवली असं माझं याबद्दलचं निरीक्षण आहे. तर raj thackeray यांना कोणताही नेता आला तरी फार मोठा फरक पडत नाही आणि गेला तरी फार मोठा फरक पडत नाही असं त्यांचं साधारणपणे वागणं असतं आणि आपल्या कार्यकर्त्यांसमोर आणि नेत्यांसमोर सांगणं असतं. आता बघा, sharad pawar आंची जी स्थिती आहे की त्यांना जी मंडळी सोडून गेलेली आहेत जर raj thackeray हे मोठे मास लीडर असतील तर sharad pawar हे या देशातले किंवा महाराष्ट्रातले सगळ्यात मोठे लीडर आहेत, ज्येष्ठ नेते आहेत असं आपण नेहमीच म्हणत असतो. पण तेच sharad pawar ज्या वेळेला आपली राजकीय गरज आहे त्यावेळेला त्यांचे राजकीय वैरी असलेल्या अनंत थोपटे यांच्या उंबरठ्यापर्यंत जातात. raj thackeray यांना ते करणं जमलेलं नाहीये, तो त्यांचा स्वभाव नाहीये असंही त्यांचे समर्थक आणि भक्त म्हणू शकतील. पण आत्ता सध्या जर आपण राजकारणाची एकूणच परिस्थिती पाहिली तर raj thackeray यांना आपल्या अनेक गोष्टींना मुरड घालून राजकारण करावं लागेल. आता बघा, raj thackeray यांना सोडून जाणाऱ्यांमध्ये कोण होतं? pravin darekar होते किंवा अगदी गेला बाजार राम कदम होते. मी जे म्हणतोय की raj thackeray यांच्या राजकारणातलं गांभीर्य किंवा अगदी shishir shinde, मला सांगा जिथे जिथे राज ठाकरेंचे 2009ला 13 आमदार आलेले होते त्या ठिकाणी raj thackeray यांनी बघा, ज्या अर्थी आमदार निवडून आलाय या अर्थी तिथे राज ठाकरेंची ताकद होती, भले ती तेव्हा होती, पण त्यानंतरची ताकद कायम राखण्यासाठी राज ठाकरेंनी आपल्या महाराष्ट्र सैनिकांना आणि जुन्या मनसैनिकांना काय कार्यक्रम दिला असं जर प्रश्न विचारलं तर त्या उत्तरामध्ये किंवा त्या उत्तराची अगदी आपली उपेक्षा होऊ शकते किंवा आपल्या पदरी निराशा पडू शकते असं चित्र आहे. आता raj thackeray ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या विधानसभेकडे किंवा मुंबई महानगरपालिकेकडे पाहतायत ते जर पाहिलं तर raj thackeray भाजप बरोबर जाणार का नाही जाणार असाही एक प्रश्न पडतो. राज ठाकरेंकडे एक आमदार असताना केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी त्यांना दिल्लीला बोलवलं, याचं एक साधं सोपं कारण मला जे दिसतं ते, uddhav thackeray को अगर काटना है तो एक ठाकरे लगेगा, हे जे त्यांचं एक महाराष्ट्राकडे किंवा मराठी वोट बँककडे बघणं आहे तेच मला या निमंत्रणासाठी कारणीभूत असल्याचं दिसतंय. याचं कारण काय? याचं कारण असं आहे की कोणाला कितीही वाटो पण आजही ठाकरेंच्या शिवसेनेला एक वेगळी सहानुभूती मुंबईत आहे. ती सहानुभूती राज्याच्या मुख्यमंत्रीपदी असून eknath shinde हे पुसू शकलेले नाहीयेत, हे खाजगीत मुख्यमंत्रीही कबूल करतील. पण हीच सहानुभूती पुसण्यासाठी जर कोण लागेल तर शिंदे पवार हे काही कामाचे नाहीत, तिथे एक ठाकरेच लागेल. मग तो जो ठाकरे आहे तो ठाकरे अधिक गांभीर्यपूर्वक राजकारण करणारा हवा आहे, पण तो जर नसेल तर नुसतं आडनाव घेऊन भाजपचं काम चालणार आहे का? आज नागपूरमधून devendra fadnavis यांनी असं म्हटलेलं आहे की raj thackeray हे भाजपला सहकार्य करतील. आता raj thackeray भाजपला सहकार्य करतील हे तर त्यांच्या ज्या काही वाऱ्या सुरू आहेत त्यावरून आपल्या लक्षात येतंय. पण काही काळापूर्वी raj thackeray असं म्हणत होते, मी महाराष्ट्राचा, महाराष्ट्र माझा. उद्या raj thackeray गुढीपाडव्याच्या या मेळाव्यातून मी भाजपचा, भाजप माझा असं म्हणणार आहेत का? आणि त्यासाठी भाजप त्यांना मनवणार आहे का? जर भाजपने त्यांना मनवलं तर आत्ताच जर आपण मुंबईच्या 6 जागांचा विचार केला तर प्रचार सुरू झालेला आहे. जिथे उमेदवार जाहीर झाले तिथे लोक एकमेकांना भेटतायत आणि राजकीय कार्यक्रम सुरू झालेला आहे. 2 जागा ज्या अधिक प्रकर्षाने ठाकरेंच्या शिवसेनेला जिंकता येऊ शकतील त्या जागा वाटतायत. एक म्हणजे दक्षिण मुंबई आणि दुसरी ईशान्य मुंबई. या दोन्ही ठिकाणी म्हणजे यातल्या ईशान्य मुंबईत तर हा राज ठाकरेंचा बालेकिल्ला होता, त्यांचा पहिला आमदार इथून आला होता वगैरे बऱ्याच गोष्टी घडल्या होत्या. ईशान्य मुंबईमध्येच राज ठाकरेंना पहिली अटक झाली. या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर raj thackeray यांची नेमकी मुंबईतली जमीन कोणती हा प्रश्न त्यांना स्वतःला या मेळाव्याला जाण्याआधी विचारावा लागेल. या मेळाव्याला गर्दी करणारी माध्यमांमधली आमच्यासारखी मंडळी ही राज ठाकरेंचं भाषण, त्याला मिळणारा TRP, राज ठाकरेंची नकला करण्याची पद्धत आणि एकूणच त्या सभेचा ऑरा कोट्यवधी रुपये खर्च करून बनवण्यात आलेला, यासाठी आम्ही जात असतो. पण raj thackeray यांना जर हा पक्ष टिकवायचा असेल आणि 18 वर्षानंतर पुन्हा एकदा मनसेला सत्तेचा साज चढवायचा असेल तर raj thackeray यांना या कोणत्याही गोष्टीपेक्षा मला बोलायचंय, मला करायचंय, मला सांगायचंय यापेक्षा मला राजकारण करायचंय हे त्यांना सांगावं लागेल. raj thackeray म्हणतात सत्ता माझ्या हाती द्या, मी सगळं सुतासारखं सरळ करून दाखवतो असं म्हणत असतात. त्यावेळेला महाराष्ट्राच्या राजकारणाची एक वेगळी थट्टा मांडलेली आपल्याला दिसते. आता 2014ला ज्या पद्धतीत राज ठाकरेंनी जी भूमिका घेतली होती ती भूमिका, 2019ला घेतलेली भूमिका याचा जर आपण विचार केला तर आपल्याला हे चित्र अधिक स्पष्ट होताना दिसतंय. आता राज ठाकरेंना जर एकहाती सत्ता हवी असेल तर त्यांना तितके उमेदवार उभे करावे लागतील. आज भाजप हा राजकीय पक्षच नाहीये मुळी, तर तो या देशातला राजकीय डायनोसॉर आहे आणि हा डायनोसॉर आपल्या समोर आलेल्या प्रत्येक गोष्टीला चघळून चोथा करून त्याचे अवशेष हजम करण्याचा प्रयत्न करतोय. असं असताना raj thackeray काय किंवा भाजप काय, जर त्यांना स्वबळावर लढायचं असतं भाजपला तरी त्यांना 48 मतदारसंघांमध्ये निवडून येणारे सोडा तर फाईट देणारे किंवा झुंज देणारे उमेदवार मिळणं हे दुरापास्त होतं. आज जर भाजप सारख्या पक्षाची की ज्यांच्याकडे स्वतःचे निष्ठावंत कार्यकर्ते कमी आहेत पण इतर वेगवेगळ्या पक्षातून दाबून धमकावून आणि दरडावून आणलेले जे काही नेते आहेत त्यांचा जरी विचार केला तरी ते स्वबळावर 48 उमेदवार लोकसभेचे देऊ शकलेले नाहीयेत. हीच गोष्ट कदाचित विधानसभेला होईल. मग अशा वेळेला राज ठाकरेंचा नेमका राजकीय कार्यक्रम काय असणार आहे याकडेच आता महाराष्ट्राचे डोळे लागलेले आहेत. आणि raj thackeray हे जर या सगळ्यातून बाहेर पडू इच्छित असतील तर त्यांना इतर कोणत्याही अगदी ऑरा असलेल्या किंवा ग्लॅमरस असलेल्या मेळाव्यांपेक्षा प्रत्यक्ष मैदानात उतरून काम करावं लागेल. आणि त्यासाठी जसं भाजपला ठाकरेंना कापायला ठाकरे लागतील तसंच मुंबईतल्या मतदाराला जर उद्धव ठाकरेंना बाजूला लोटायचं असेल तर राज ठाकरेंना अगदी आपल्या सगळ्या आयुधांसहित आणि सगळ्या फौजेसहित मुंबईच्या मैदानात आणि महाराष्ट्राच्या मैदानात उतरावं लागेल. त्यामुळे एखाद्या उपरकरला काढून टाकलं किंवा एखाद्या मरगजला बाहेरचा रस्ता दाखवला तरी मला फारसा फरक पडत नाही असं म्हणणाऱ्या राज ठाकरेंना आता येणारा प्रत्येक कार्यकर्ता हा जणू काही बिनीचा कार्यकर्ता असल्यासारखं कामाला लागावं लागेल. आणि तरच असे जे काही मेळावे होणार आहेत, जे भव्य दिव्य असतील, त्यातली भव्यता जोपासता येणार आहे. पण त्यासाठी राज ठाकरेंना आपल्या मनसेवर सत्तेचा साज चढवायला लागणार आहे. ठाकरेंच्या राजला ते जमणार आहे का हे काळाच्या ओघात आपल्याला स्पष्ट करता येऊ शकेल आणि ते होणार आहे. आपल्याला काय वाटतं, raj thackeray यांची राजकीय गल्लत ही कशामुळे होते? raj thackeray हे मनसैनिकांना आणखी किती काळ थोपवू शकतील असं आपल्याला वाटतंय? उद्धव ठाकरेंना छोटं करण्यासाठी राज ठाकरेंना मोठं करण्याचा घाट हा भाजपने घातलाय का? आपण आमच्या इनबॉक्समध्ये आपली मतं मांडा, त्या मतांवर आपण या पुढचा व्हिडिओ करणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल मित्र आणि तुम्हाला तो आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. आणि समाज माध्यमांच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आम्ही आहोत, तिथे आपण आमच्याशी जोडले जा. आणि अजून जर तुम्ही टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. टाईम महाराष्ट्रवरून उद्या राज ठाकरेंचा होणारा मेळावा आणि त्याच्याशी संबंधित अनेक गोष्टी आम्ही वेळोवेळी आपल्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. त्यामुळे सतत टाईम महाराष्ट्र बरोबर कनेक्ट राहा आणि तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.